नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टडी टाइम या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण इयत्ता 9वी कुमार भारती या विषयाचा स्वाध्याय पाहणार आहोत. दुसरं आहे संतवाणी, त्यामधील अ आहे जैसा वृक्ष नेणे, याचा आपण स्वाध्याय आणि त्याची उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला, वृक्ष आणि संत यांच्यामधील साम्य लिहून तक्ता पूर्ण करा. वृक्ष आणि संत यामधील सारखेपणा कोणता आहे याबद्दल आपल्याला असा तक्ता दिलेला आहे, त्यातील आपल्याला साम्य लिहायचं आहे. यामध्ये साम्य आहे वृक्ष मान अपमान समान मानतात आणि संत निंदा स्तुती समान मानतात. हे यामधील साम्य आहे. आता पाहूया पुढचा प्रश्न. वृक्षावर खालील घटनांचा होणारा परिणाम लिहा. यामध्ये वृक्ष दिला आहे, घटना दिली आहे आणि त्याचा परिणाम असा आपल्याला लिहायचा आहे. पहिली घटना आहे वंदन केले, तर त्याचा काय परिणाम होईल हे आपण लिहूया. त्याचे सुख वृक्षाच्या मनात नसते. आणि दुसरा आहे घाव घातले, त्याचा आहे घाव घालणाऱ्याला तोडू नका असे म्हणत नाही. हे आहे घटना आणि त्यांचे परिणाम. आता पुढचा पाहूया प्रश्न तिसरा. खालील विधानांपैकी सत्य विधान ओळखून लिहा. येथे चार विधानं दिलेली आहेत, त्यामधील सत्य विधान लिहायचं आहे. पहिलं आहे संतांचे वर्तन वृक्षाप्रमाणे असते. दुसरं, संतांना सन्मानाची अपेक्षा असते. तिसरं आहे संत निंदास्तुती समान मानत नाही. आणि चौथं आहे संत सुख आणि दुःख समान मानतात. यामधील सत्य विधान आहे पहिलं अ, संतांचे वर्तन वृक्षाप्रमाणे असते. हे आहे सत्यविधान. आता आपण पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न पाहण्याआधी मित्रांनो, तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि एक लाईक जरूर करा. प्रश्न चौथा आहे खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. त्यामधील पहिला शब्द आहे वृक्ष, त्याचा समानार्थी शब्द आहे झाड. दुसरा आहे सुख, त्याचा समानार्थी शब्द आहे आनंद. आणि तिसरा आहे सम, त्याचा समानार्थी शब्द आहे सारखे. हे आहे प्रश्न चौथा याचे उत्तर. आता पाहूया प्रश्न पाचवा, काव्य सौंदर्य. यामध्ये अप्रश्न दिलेला आहे, अथवा कोणी प्राणी येऊनी तोडिती तया न म्हणती छेदू नका, या काव्यपंक्तीचा तुम्हाला समजलेला अर्थ सांगा. याचा अर्थ आपण लिहूया. वृक्षासाठी मान अपमान सारखे असतात. वृक्षाची कोणी पूजा केली किंवा त्याच्यावर कोणी घाव घातला, त्या दोन्हीही घटना त्याच्यासाठी समान असतात. झाड त्या माणसाला मला तोडू नका असे म्हणत नाही. हे आहे या ओळींचा अर्थ. आता पाहूया आ, निंदास्तुती सममानिती जे संत पूर्ण धैर्यवंत साधू ऐसे या काव्यपंक्तीमधील विचार सौंदर्य स्पष्ट करा. यामधील विचार सौंदर्य आपल्याला लिहायचं आहे, ते लिहूया. जे संत निंदा आणि स्तुती समान मानतात त्यांचे मन कधीही विचलित होत नाही. संतांची कुणी निंदा करो किंवा प्रशंसा, संतांना दोन्हीही समानच. कुणाच्या निंदा किंवा स्तुतीचा संतांच्या मनावर कोणताच परिणाम होत नाही. त्यामुळे संतांचे मन नेहमीच धैर्यशील असते. हे आहे या प्रश्नाचे उत्तर. आता पाहूया पुढचा प्रश्न सहावा, अभिव्यक्ती. यामधील अ आहे, प्रस्तुत अभंगातून संत नामदेवांनी पर्यावरण रक्षणाविषयी दिलेला संदेश तुमच्या शब्दात सांगा. आपल्याला इथे नामदेवांनी दिलेला पर्यावरण रक्षणाचा संदेश सांगायचा आहे. प्रस्तुत अभंगातून संत नामदेवांनी संतांना दिलेली वृक्षाची उपमा ही अगदी समर्पक उपमा आहे. ज्याप्रमाणे वृक्षांना मान अपमान समान असतात, त्याचप्रमाणे संतांना स्तुती निंदा समान असतात. वृक्षाची कोणी पूजा केली तरी वृक्षाच्या मनाला त्याचा आनंद वाटत नाही. तसेच वृक्षावर कोणी घाव घातला तरी वृक्षाला त्याचा राग येत नाही. आता पुढचा प्रश्न आ पाहूया. प्रस्तुत अभंगातून संतांना दिलेल्या वृक्षाच्या उपमेसंदर्भातील तुमचे मत स्पष्ट करा. यामध्ये वृक्षाला जी उपमा दिली आहे त्याबद्दल आपलं मत लिहायचं आहे आणि उत्तर लिहूया. ज्याप्रमाणे वृक्ष एका ठिकाणी अविचल राहून सर्वांना समान समजून उदार वृत्तीने फळं, फुलं, सावली देतात, त्याचप्रमाणे संत देखील सर्वांना समान समजून उदार वृत्तीने ज्ञानदान करत असतात. म्हणून प्रस्तुत अभंगातून संतांना दिलेली वृक्षाची उपमा ही अगदी समर्पक आहे. हे आहे या प्रश्नाचं उत्तर. आता पाहूया आपण प्रश्न पुढचा. तुम्हाला आवडलेल्या कोणत्याही एखाद्या अभंगाविषयीची माहिती लिहा. येथे अभंग दिलेला आहे, तो लिहिला नाही तरी चालेल, तुमच्या माहितीसाठी दिलेला आहे. आपण त्याची माहिती पाहूया. मला घासावा शब्द तासावा शब्द हा अभंग आवडतो. या अभंगात संत तुकाराम महाराजांनी शब्दांमध्ये असलेली शक्ती आणि त्याचा वापर याविषयी माहिती सांगितलेली आहे. या अभंगात संत तुकाराम महाराज म्हणतात, शब्द हेची कातर, शब्द सुई दोरा. म्हणजे शब्द कातरीप्रमाणे कापण्याचे काम देखील करतात व शब्द सुई दोऱ्याप्रमाणे शिवण्याचे काम देखील करतात. म्हणून शब्दांचा वापर जपून करावा, मोजकेच बोलावे पण बरे आणि खरे बोलावे. हा आहे माझा आवडीचा अभंग. चला तर आता पुढचा प्रश्न पाहूया. येथे आपल्याला भाषा सौंदर्य म्हणून काही व्याकरण दिलेलं आहे. त्यामध्ये अलंकार आहे, उपमान, उपमेय आहे. हे सर्वच काही मी वाचून दाखवत नाही, तुम्ही व्यवस्थित वाचून हे व्याकरण समजावून घ्या.
चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय येथेच संपत आहे. परत भेटू नवीन स्वाध्यायात. तोपर्यंत काही अडचण असेल तर कमेंट करून नक्की विचारा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.